शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना 7व्या हप्त्याचा लाभ वितरित करण्यासाठी कृषी विभागातर्फे शासन निर्णय घेण्यात आलाय आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदान जमा होणार असल्याची माहिती कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली.
नमो शेतकरी योजनेची वाट बघणाऱ्या सर्व शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आता समोर आली आहे. नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता वाटप होण्यासाठी इथं मान्यता राज्य सरकारकडून आज मिळाली आहे. 93,26,000 शेतकरी कुटुंबांना याचा लाभ त्यांच्या बँकेच्या खात्यावरती मिळणार आहे. महाराष्ट्रातील 93 लाख शेतकऱ्यांना सर्वात मोठी आनंदाची बातमी आता सरकारच्या माध्यमातून मिळालेली आहे. नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता तुमच्या बँकेच्या खात्यावरती थोड्याच वेळामध्ये आता तुम्हाला पडणार आहे. आज ही सगळ्यात मोठी आनंदाची बातमी मुख्यमंत्री साहेबांनी आताच पत्रकारांना बोलताना दिली आहे. 2 सप्टेंबरला इथं तुमच्या सगळ्यात महत्त्वाचा निर्णय इथं घेण्यात आला. आता तो निर्णय मंजूर झाला, पास झाला, आदेश देखील बँकांना मिळालेले आहे. संपूर्ण सविस्तर माहिती तुम्हाला सांगतो, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की सरकारने GR काढलेला आहे. आज या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं थोड्याच वेळामध्ये तुमच्या खात्यावरती आज नमो शेतकरी योजनेचा 2000 रुपयाचं वितरण केलं जाणार आहे. आज शेतकऱ्यांची आतुरता इथं वाढली आहे की नमो शेतकरी योजनेचा GR सुद्धा या ठिकाणी कालच काढलेला आहे. गेल्या महिनाभरापासून इथं शेतकरी वाट बघत होते. 2 सप्टेंबरला हा GRला मंजुरी देण्यात आली होती. तर संपूर्ण सविस्तर माहिती बघा, इथं मुख्यमंत्री साहेबांनी GR सुद्धा काढला, त्यांनी बैठक सुद्धा या ठिकाणी घेतल्या, बैठकी पार पडल्या आणि शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे अपडेट नमो शेतकरी योजनेच्या 7व्या हप्त्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. नमोचा इथं नुकताच 7व्या हप्त्याचं वितरण होणार आहे. आता बघा, नुकताच नवीन बनलेले कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्याकडून आता मुख्यमंत्री साहेबांनी ऑर्डर घेतला आहे आणि ऑर्डर घेतल्यानंतर अर्थमंत्री अजितदादा पवार यांना पोस्ट केला आणि त्यांच्याकडून निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता आज राज्य सरकारने नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये या ठिकाणी तुमच्या बँकेच्या खात्यावरती सोडण्यात येणार असं सांगितलं आहे. PM किसान योजनेचा 20वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे बरोबर 2 ऑगस्ट रोजी मिळालेला आहे, परंतु सर्व शेतकऱ्यांना मिळाला नसेल तर त्यांना देखील आजच जसं की हप्ता मिळणार आहे. आता शेतकरी या ठिकाणी जोरदार चर्चा महिनाभरापासून करू लागलेली होती की नमो शेतकरी योजना का आली नाही आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी मिळाला नाही तर नमो शेतकरी योजना बंद तर सरकारने केली नाही. आता अशा भरपूरशा चर्चा शेतकरी मित्रांनी केलेल्या होत्या. तर बघा, इथं 12 जिल्ह्यांमध्ये नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये तुमच्या बँकेच्या खात्यावरती सोडण्यासाठी मुहूर्त लागलाय. पहा आता बघा शेतकरी मित्रांनो, कोणकोणत्या 12 जिल्ह्यांमध्ये नमोचे पैसे या ठिकाणी सोडले जाणार आहे. संपूर्ण सविस्तर माहिती इथं तुम्हाला सांगतो, जिल्ह्यांची, बँकांची यादी आणि पात्र शेतकरी कोणते असणार आहे कागदपत्र सांगतो, ते कागदपत्र तुम्हाला रेडी ठेवायचे आहे. त्यानंतर बघा, नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता या ठिकाणी शेतकऱ्यांनी सरकारने सोडला आहे. तर बँकेच्या खात्यावरती अनेकदा अडचणी होत्या, त्यामुळे इथं खबरदारी म्हणून फक्त या बँकांना नमो शेतकरी योजनेसाठी प्राधान्य देण्यात आलेलं आहे. तर मग आता बघा शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, शेतकऱ्यांचा प्रश्न पडला होता की कोणत्या शेतकऱ्यांना अपात्र केलं जाणार व कोणत्या शेतकऱ्यांना या ठिकाणी पात्र केलं जाणार, याबद्दल माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि कृषी विभागाच्या माध्यमातून आली आहे. आज जो तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता म्हणजेच 2000 रुपये तुम्हाला या ठिकाणी जमा केले जाणार आहे याची माहिती आता सरकारच्या माध्यमातून अर्थमंत्री अजितदादा पवार यांच्याकडून निधीसुद्धा मंजूर करण्यात आलेला आहे. सगळ्यात संपूर्ण माहिती जाणून घेऊया, परंतु चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार. शेतकरी मित्रांनो, तर बघा कोणकोणत्या शेतकऱ्यांना अपात्र इथं ठरवल्या जाणार आहे, त्याच पद्धतीने शेतकऱ्यांच्या घरामध्ये लाडकी बहीण योजनेचा हप्ता या ठिकाणी मिळाला असेल, घेत असेल तर सर्वांनी कान देऊन ऐकायचं आहे, कारण सरकारच्या माध्यमातून नवीन अपडेट नमो शेतकरी योजनेबद्दल आलेली आहे. जर तुमच्या घरामध्ये लाडकी बहीण योजनेचा लाभ तुमच्या घरामध्ये तुमची बहीण मुलगी घेत असेल तर अर्थमंत्री यांनी जसं की मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की या महिलांना आणि या घरामध्ये जसं की फक्त लाडकी बहीण योजनेचे एक तर 1500 द्यावा किंवा नमो शेतकरी योजनेचे 500 द्यावा किंवा नमो शेतकरी योजनेचे पूर्ण पैसे द्यावा तर लाडकी बहीण योजनेचे 500 द्यावा असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता तुमच्या घरामध्ये राज्य सरकारच्या कोणत्याही योजनेचा लाभ घेणे म्हणजे मिळत असेल किंवा तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या बहिणी किंवा तुमच्या घरामध्ये कोणीही लाभ घेत असेल तर तुम्हाला इथं लक्षात ठेवायचं आहे, प्रत्येकी घरामध्ये लाडक्या बहिणीचे पैसे घेत असताना त्यामुळे सरकारच्या माध्यमातून अर्जंटमध्ये सूचना या ठिकाणी सांगण्यात आल्या आहे. मग तुम्हाला राज्य सरकारच्या माध्यमातून आता अर्थमंत्री व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सांगितलं होतं की फक्त एकाच योजनेचा तुम्ही लाभ घ्यायचा आहे, दोन्ही योजनेचा तुम्हाला लाभ मिळणार नाही, प्रॉब्लेम येणार आहे. तर बघा हे सुद्धा पुढे मी सांगणारच आहे कोणकोणत्या शेतकऱ्याला अपात्र केलं जाणार आहे आणि GR काय सरकारच्या माध्यमातून इथं काढण्यात आलेला आहे, कोणत्या 12 जिल्ह्यांमध्ये हे पैसे जमा होणार आहे सुद्धा तुम्हाला मी सांगणार आहे. कारण की तुम्ही प्रत्येकी भरपूरशा दिवसांपासून नमो शेतकरी योजनेच्या 2000 रुपयाची आतुरतेने वाट बघत होते, तर अशा प्रकारची वाट बघणाऱ्या शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी खुशखबर आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. कारण की GR आलेला आहे, आजपासून नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याचे या ठिकाणी वितरण करण्यात येणार आहे अशी माहिती स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगण्यात आलेली आहे. सरकारच्या माध्यमातून आता GR आला आहे हे सुद्धा तुम्हाला मी सांगतो. तर बघा इथं कोणत्या शेतकऱ्यांची चौकशी केली जाणार आहे हे देखील सांगतो. बघा राशन कार्डची इथं चौकशी केली जाणार आहे. तर बघा पिवळे व केसरी राशन कार्ड आणि नमो शेतकरी योजनेचा अर्ज भरताना त्यांनी पिवळे व केसरी राशन कार्ड इथं हे झेरॉक्स जोडली असेल तर त्यांना सरकारच्या माध्यमातून हे चौकशी केली जाणार आहे. 2 ऑगस्टपासून आतापर्यंत गेल्या महिनाभरापासून इथं नमो शेतकरी योजनेचा हप्ता इथं तुम्हाला आला नाही, तुम्ही आतुरतेने वाट बघत होते. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की पिवळे व केसरी राशन कार्ड आता त्यांच्या घरामध्ये असेल, त्यांचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असेल तर त्यांना याचा लाभ मिळणार नाही, कमी असेल तर तुम्हाला 100% याचा लाभ मिळणार आहे. मुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सुद्धा स्पष्टपणे सांगितलं आहे. मग कोणत्या 12 जिल्ह्यांमध्ये नमोचे DBTच्या माध्यमातून पैसे येणार आहे, 2 मिनिटांमध्येच तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, त्यांनी सांगितलेल्या महत्त्वाची कामे, हे महत्त्वाची कामे तुम्हाला करून घ्यायचे, कारण की बँका इथं निवडण्यात आलेल्या आहे. आता काही नॅशनलाइज बँक असणार आहे, काही खाजगी, काही सहकारी बँक असणार आहे. तर बघा त्यानंतर जे तुम्हाला मी बँकेची यादी सांगतो.
तर त्वरित तुम्हाला बँकेची यादीसुद्धा बघून घ्यायची आहे. बघा, मी तुम्हाला बँकेची यादी सांगतो, लक्षपूर्वक तुम्हाला बँकेला बघायचं आहे. बँक ऑफ इंडिया असणार आहे, त्यानंतर जसं की Bank of Baroda, Bank of Maharashtra, State Bank of India, Punjab National Bank, Punjab National and Ind Bank, त्यानंतर बघा ICI bank, Kotak Mahindra bank. तर यामध्ये काही खाजगी बँक आणि काही प्रायव्हेट बँक देखील असणार आहे. त्यामध्ये बघा जसे की सर्वात मोठी मेन बँका जो असणार आहे, मेन ब्रांच जे असणार आहे ते बघा मी तुम्हाला सांगतो, State Bank of India, Bank of India, त्यानंतर बघा पोस्ट पेमेंट इंडियन बँक, त्यानंतर तुम्हाला महत्त्वाची बँक ऑफ बडोदा आणि जसं की बँक ऑफ महाराष्ट्र. तर या बँकेमध्ये सर्वात जास्त शेतकऱ्यांनी खातं काढलं आहे. तर या बँकेमध्ये सर्वात जास्त वितरण करण्याचे आदेश स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेले आहे. तर अशा पद्धतीने त्यांनी सांगितले. आता जिल्ह्यांची यादी आपण बघून घेऊया. तर कोणत्या जिल्ह्यांमध्ये हे जसं की पैसे वाटप होणार आहे, तर बघा इथं जिल्ह्यांची यादी आपण पहिल्यांदाच इथं बघून घेऊया की कोणत्या जिल्ह्यांमध्ये सांगण्यात आलेले आहे. बघा छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, वाशिम, परभणी, नंदुरबार, अकोला, अमरावती, यवतमाळ, त्यानंतर चंद्रपूर, सिंधुदुर्ग, रायगड, रत्नागिरी आणि जसं की अकोला, अमरावती, वर्धा, नाशिक, पुणे, छत्रपती संभाजीनगर तर मी तुम्हाला सर्व सांगितलेलं आहे. आणि बुलढाणा, खास करून बुलढाणा, अकोला, चंद्रपूर, नागपूर, वाशिम, तर या जिल्ह्यांमध्ये सर्वात आधी हे प्राधान्य देण्यात आलेलं आहे. तर सर्वात आधी याचे जसं की PM किसान योजनेचे पैसे सर्वात आधी या जिल्ह्यांमध्ये मिळाले होते. तर या जिल्ह्यांमध्ये देखील आता नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता पहिल्या टप्प्यामध्ये इथं वाटप केला जाणार आहे. तर अशा पद्धतीने त्यांनी सांगितलं. आता महत्त्वाची कामे तुम्हाला काय करायची आहे की तुमच्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक केलं नसेल तर लवकरात लवकर लिंक करून घ्या, कारण की अशा शेतकऱ्यांना प्रॉब्लेम येतो. DBT ज्याला आपण म्हणतो लोकल लँग्वेजमध्ये आपण लिंक म्हणू शकतो, DBT हे इनेबल असणं गरजेचं असणार आहे आणि ॲक्टिव्ह तुमचं आधार असायला पाहिजे, तरच तुम्हाला हे पैसे मिळणार आहे, अन्यथा तुम्हाला भरपूरसा प्रॉब्लेम झेलावा लागू शकतो. तुमच्या बाजूच्या शेतकऱ्याला पैसे येणार पण तुम्हाला पैसे येणार नाही. तर मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून इथं तुम्हाला सांगण्याचा मी चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केला आहे, तर तो देखील तुम्ही बघू शकता की लिंक कसं करायचं, लिंक चेक कसं करायचं. तर अशा पद्धतीची माहिती होती. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि असंच कामाचे व्हिडिओ जर का डेली पाहायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.